नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले असले तरी सत्ता वाटपाच्या मुद्द्यावरून धुसफूस सुरू असल्याचं समोर आलं. महायुतीच्या सरकारमध्ये खाते वाटपानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये नाराजी असल्याचे सूर सुरूच होते. त्याचबरोबर दुसरीकडे आता महायुतीमध्ये अजित पवारांचे वजन वाढणार असल्याचं चित्र आहे. राज्याच्या विधानसभेचे उपाध्यक्षपद हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार असल्याची माहिती सूत्राची आहे. विधानसभेचे अध्यक्षपद हे भाजपाकडे आहे, आता उपाध्यक्षपद राष्ट्रवादीकडे जाणार आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार विधानसभा उपाध्यक्षपद हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाणार आहे. विरोधकांकडूनही सभागृहाच्या परस्पर म्हणून उपाध्यक्षपदाची मागणी केली होती. आता मात्र अजित पवारांचा आमदार उपाध्यक्ष होणार का आणि राष्ट्रवादी पवार गटाकडून राजकुमार बडोले यांना संधी दिली जाणार का याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. तर अजित पवार यांच्याकडून सत्तेतील समतोल साधण्यासाठी उपाध्यक्ष उपाध्यक्ष हे अनुसूचित जाती प्रवर्गातील आमदार राजकुमार बडोले यांना देण्यात येण्याचा निर्णय देखील त्यांनी केला आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.